बदनापूर येथील सुप्रसिद्ध भाव कवयित्री गीता योगेश खैरे यांनी मकर संक्रांतीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचे पुस्तकरूपी वाण देत एक आगळावेगळा हळदीकुंकू समारंभ संपन्न केला. पारंपरिक हळदीकुंकू समारंभाला वैचारिक अधिष्ठाता देत त्यांनी फुले नगर परिसरातील महिलांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. महिलांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी तसेच सोशल मीडियाच्या प्रभावातून बाहेर पडून वैचारिक साहित्याकडे वळावे या उद्देशानं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा उपक्रम समाजाला सकारात्मक दिशा देणारा असून महिलांच्या बौद्धिक सक्षमीकरणासाठी उपयुक्त ठरेल असं मत गीता खैरे यांनी व्यक्त केले. खैरे यांचे प्रीतिस्पर्श व श्रावण झुला हे दोन कविता संग्रह यापूर्वी प्रकाशित झाले होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी बदनापूर प्रतिनिधी सय्यद नजाकत यांचा रिपोर्ट.